Hi, welcome back to Jaya Motivates. सूर्याच्या तेजस्वी कडा, सूर्याच्या तेजस्वी कडा, सोनेरी किरणांचा सडा, सोनेरी किरणांचा सडा, अशी माझी सकाळ तू खूप सुंदर आहेस. अशी माझी सकाळ तू खूप सुंदर आहेस. विभक्त असते तरी माझ्यात वसते, विभक्त असते तरी माझ्यात वसते. अंतर्मन भरते, अंतर्मन भरते, परिपूर्ण मला घडवते. अंतर्मन भरते, परिपूर्ण मला घडवते. अशी ती आई माझ्यात असते, अशी ती आई माझ्यात असते. अशी माझी आई तू खूप सुंदर दिसते. अशी माझी आई तू खूप सुंदर दिसते. निरंतर चालते, निरंतर चालते, कधी न थकते. सुखदुःख सोसिते, आनंदी राहते. सुखदुःख सोशिते, आनंदी राहते. असे माझ्या जीवना, असे माझ्या जीवना तू खूप सुंदर आहेस. असे माझ्या जीवना तू खूप सुंदर आहेस. मी माझी न राहता तुझी झाले, मी माझी न राहता तुझी झाले. तुझं वाचून कल्पना परी नाही केली, तुझं वाचून कल्पना परी नाही केली. अंतिम क्षणी ही तुझाच हात हाती हवा, अंतिम क्षणी तुझाच हात हाती हवा. असे माझ्या प्रेमा, असे माझ्या प्रेमा तू खूप सुंदर आहेस. असे माझ्या प्रेमा तू खूप सुंदर आहेस. विरलया मना होतील सज्जना, विरलया मना होतील सज्जना, करतील कल्ला घेऊन ठाव मनीचा, करतील कल्ला घेऊन ठाव मनीचा. अशी दुनिया भेद नाही तुझा माझा, अशी दुनिया भेद नाही तुझा माझा. असाच आहे काही भाव जगताचा, असाच आहे भाव काही जगताचा. अशी ही सगळ्यांची दुनिया, अशी ही सगळ्यांची दुनिया. खरेच तू खूप सुंदर आहेस, खरेच तू खूप सुंदर आहेस. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा.